टिफिन स्टोरीज या सिरीजमधला आठवा भाग आज आपण बघतोय. एका काचेच्या बोलमध्ये एक वाटी फेटलेलं दही, अर्धा बारीक चिरलेला गाजर, अर्धी बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेली कोथिंबीर, एखादी हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि दोन ते तीन चिमूट मिरपूड घालून मिक्स करून ही कोशिंबीर बाजूला ठेवायची आहे. कुकरमध्ये एक वाटी ताज्या राजम्याच्या ज्या शेंगा आपल्याला बाजारात मिळतात त्याचे दाणे मी इथे काढून घेतले, ते घ्यायचे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा धुतलेली मुगाची डाळ घालायची. मुगाच्या डाळीमुळे हे छान मिळून येतं. एक मोठा चमचा शेंगदाणे घालायचे, सात आठ कढीपत्त्याची पानं, मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, हिंग, हळद, गोडा मसाला आणि गरम मसाला असे मसाले घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं, दोन तीन चिमूट मिरपूड घालायची, एक ग्लासभर पाणी घालायचं आणि याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता हे छान मऊ शिजलंय. यातले काही दाणे डावाच्या मागच्या बाजूने आपल्याला छान चेचून घ्यायचे, म्हणजे हे एकजीव होतं, मिळून येतं. आणि ह्याच्यावर दोन चमचे तेल वापरून मोहरी, जिरे, हिंग आणि तांबड्या तिखटाची चरचरीत फोडणी घालायची. जाड बुडाच्या कढईमध्ये दोन वाट्या पाणी, एक चमचा तूप आणि चवीनुसार मीठ घालून या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. ज्या वाटीने पाणी मोजून घेतलंय त्याच वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ या पाण्यामध्ये घालायचंय आणि याला चांगलं हाटून घ्यायचंय. हाटताना गॅस चालूच ठेवायचा आहे आणि चांगलं एक जीव होईपर्यंत याला हाटून घ्यायचंय आणि गॅस बंद करून याला दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचंय. दहा पंधरा मिनिटांनी हे काढून हाताला तेल पाणी लावून हे पीठ छान तिंबून घ्यायचंय. आता याला हाताने छान गोल आकार देऊन घ्या. नाचणी ग्लुटेन फ्री असल्यामुळे ह्याच्यामध्ये हवा तेवढा चिकटपणा नसतो, त्यामुळे तुम्हाला हाताळताना याला जरा नाजूकपणे हाताळायला पाहिजे. आता पोळपाटावर नाचणीचंच पीठ घालायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने लाटा, नाहीतर भाकरी तुटू शकते. सुरुवातीला सवय होईपर्यंत एखादा डबा किंवा डब्याच्या झाकणाने छोट्या छोट्या पुऱ्यांसारख्या याच्या भाकऱ्या आपण करून घेऊया. एकदा सवय झाली की तुम्हाला येईल, पण सुरुवातीला अशाच पद्धतीने भाकऱ्या तुम्ही करून घ्या. आणि भाकरी जर तुम्हाला जाड वाटली तर लाटण्याने अजून लाटून घ्यायची आणि तव्यावर तूप लावून दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायची. आता सगळे पदार्थ तयार आहेत. आपण डबा भरूया. डब्यामध्ये आपण बनवलेली कोशिंबीर देऊया आणि आज मी माझ्या मुलाला पायनॅपलचे छान छोटे छोटे तुकडे आणि ओल्या नारळाचे तुकडे दिलेले आहेत. नेहमीच्या सफरचंद आणि केळीपेक्षा हे कॉम्बिनेशन मुलांना खूप आवडतं, तुम्ही पण जरूर द्या. आपण बनवलेली उसळ आणि नाचणीची मस्त मऊसूद भाकरी असं सगळं डब्यात भरूया. हा कलरफुल पौष्टिक डबा घरातल्या सगळ्यांना आपण देऊ शकतो. जरूर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि टिफिन स्टोरीज ही माझी सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.